ते विजेंद्र माने नगरसेवक.
महायुतीचीच चर्चा जास्त आहे.
त्यावेळी नगरसेवक म्हणून आम्ही माने साहेबांनाच बघू इच्छितो.
प्रथम प्राय प्रायोरिटी असेल kolhapurचा विकास.
प्रभाग तीनमधून विजेंद्र माने आहेत.
तुम्ही आता महायुतीच्या उमेदवारांना संधी देणार का महाविकास आघाडीच्या संधीला उमेदवारांना संधी देणार का तिसऱ्या आघाडीला?
प्रथम प्राय प्रायोरिटी असेल kolhapurचा विकास.
बर.
kolhapur महानगरपालिका आज आज ज्या फेजमधून चाललेली आहे त्याला काय काय कारणीभूत ह्याच्या आधी सरकार एक मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहेत.
हां.
आज kolhapur पुणे बेंगलोर, पुणे पहिला पुणे मुंबई यांची हद्दवाढ झाली सगळ्यांची, आणि त्याच्यानंतर सोलापूरची सुद्धा झाली, इव्हन नाशिक नागपूरची सुद्धा झाली हदपाड हद हद्दवाढ.
हं.
आणि त्या सिटी आता कुठल्या कुठे पोचलेत हे आपण बघतोच आहे.
अच्छा.
तिथं रोजगार संधी किती मोठ्या उपलब्ध झाल्या.
हं.
मग तसं आपल्या kolhapurचं पण हे ह्याला प्राधान्य असेल आमच्याकडून, म्हणजे या आताच्या जनतेकडून तरी तरी मेन प्रायोरिटी असेल आमची.
मग ते कोण आल्यानंतर त्या प्रायोरिटी पूर्ण करतील काय वाटतंय तुम्हाला सध्याची परिस्थिती पाहता?
सध्याची परिस्थिती पाहता तरी वाटते की आता आता केंद्रात आता आपलं हे महायुती सरकार आहे, तसं आपल्या राज्यात पण महायुती सरकार आलेलं आहे. मग आपला जो फ्लो जसं सेमच राहिला सम तिथं पण आपली जर महायुती सरकार आलं तर निधी येणं किंवा बाकीचे निधी जरी नाही आला, बाकीच्या गोष्टी टेक्निकली ज्या असतात त्या सॉल्व्ह करणं हे सुद्धा होऊ शकतात व्यवस्थित, विना अडथळे विना अडथळे डेल डेले
तुमच्या गटात काय चर्चा आहे मग? महायुतीसाठी चर्चा आहे का महाविकाससाठी आहे?
महायुतीचीच चर्चा जास्त आहे.
हां.
त्यामुळे कारण महायुतीमध्ये जे जे उमेदवार दिलेले आहेत ते ॲक्च्युली तरुण तडफदार आहेत आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे आणि ते पण असे क्लीन चेहरे आहेत ॲक्च्युली.
हं.
त्याच्यामुळं हे आपले जे आता जी डेव्हलपमेंट आहे ते जे विचार आहेत किंवा जे जे लोकांची इच्छा आहेत ते त्यांनी पुढे नेऊ शकतात, हे आम्हाला चांगला विश्वास आहे. आता ह्याच्यामध्ये आता आमच्या एरियामध्ये जरी म्हटलं तरी ना नानांनी चांगलं बऱ्यापैकी काम केलेलं आहे. इव्हन आता आधीचे जे नगरसेवक होत्या अजाना पागरवाहिनी, त्यांनी त्यांच्या सहभागातून भरपूर मोठी कामं झालेली आहेत तिथे आसपास. इव्हन नानांच्या सहभागातून सुद्धा बऱ्यापैकी kolhapurात कामं सुरू आहेत आता सध्या तरी. त्याच्यामुळं असं वाटतं की बाबा हे चेहरे आहेत की बाबा जे सगळ्यांना पुढे व्यवस्थित नेऊ शकतात, लोकांचे प्रश्न समजावून वगैरे.
विजेंद्र माने हे एक तरुण अ, चेहरा आहे, तर त्यांना जनता संधी देईल का किंवा द्यावी का?
हो, नक्कीच नक्कीच द्यावी, एका नवीन चेहऱ्याला संधी न नक्कीच द्यावी त्या त्यांनी, कारण शेवटी ते महायुतीच्या विरोधात असल्यामुळे त्यांनी शेवटी समविचारी होत असल्यामुळे एकमेकांच्या विचाराने त्यांनी पुढे जाऊ शकतात आपण, त्यामुळे त्यांना नक्कीच संधी दिली.
हं, हं, हं.
तर.
एक यु युवतींचा आवाज म्हणून तुमच्या होणाऱ्या नगरसेवकांकडून काय अपेक्षा असतील?
आता kolhapurमध्ये कसं जरासं ट्रॅफिक मॅनेजमेंट करायला पाहिजे. पुण्यासारखं गर्दी आता kolhapurमध्ये पण व्हायला लागलं आहे, जसं वाहक वाढत आहेत तसं. अजून अ, रोड्सची जराशी हालत आता जराशी खराब झाली आहे, मग ते जरासं सुधारलं पाहिजे. अजून म्हटलं तर वेस्ट मॅनेजमेंट पण खूप इम्पॉर्टंट आहे. आता ड्रेनेजेस वगैरे आता खूप भरलेले असतात, ते स्वच्छ होत व्हायला पाहिजेत. सो बऱ्यापैकी हेच बघितलं पाहिजे एन्व्हायर्नमेंटच्या दृष्टीनं वगैरे पण ते चांगलं असतं.
नगरसेवक म्हणून तुम्ही कुणाला पाहू इच्छिता?
अ, ह्यावेळी नगरसेवक म्हणून आम्ही माने साहेबांनाच अ, बघू इच्छितो, कारण ह्यावेळी आमच्या प्रभागमध्ये त्यांनी काम सुरू केलेलं आहे, रोडचं का काम, आणि आजच सीमा वहिनीने येऊन त्याचं शुभारंभ सुरू केलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. त्या ह्या वर्षी आम्हाला खूप त्यांनी काम सहकार्य केलेलं आहे. एक म्हणा गटरीचं म्हणा, पाणीचं म्हणा, व्यवस्थित सगळं करून दिलेलं आहे. आम्हाला प्रतिसाद दिलेबद्दल आम्ही त्यांनाच निवडून आणायचा प्रयत्न करणार आहे.
हा, तुमच्या काय खास करून अपेक्षा असतील काय त्यांच्याकडून?
आमचा अपेक्षा म्हणजे कसं सत स्वच्छ भारत अभियान, तसं स्वच्छ भारत kolhapur व्हावं आणि गटरी सगळं अ, व्यवस्थित ड्रेनेजचं का काम होऊ दे. मेन म्हणजे दरवेळेस दरवर्षी आमच्या इथं पूर येतोय, त्या पुरासाठी त्या ह्यावेळी त्यांनी भरपूर खूप प्रयत्न छान केला आणि आ- ह्यावेळी पूर आलेला नाही आहे, त्याबद्दल मी धन्यवाद देते.
तुम्ही प्रभाग क्रमांक तीन मध्ये कोणत्या पक्षाला पसंती देऊ?
आता तर असं वाटते की आम्ही सध्या भाजपला पसंती द्यावी, निदर्शन म्हणजे असं वाटतंय आम्हाला.
हम्म, हम्म.
कारण हां, असं वाटतंय म्हणजे आता काय देशामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत आणि तर मग kolhapur आत जर काय महानगरपालिकेवर त्यांची सत्ता आली तर kolhapurचा काय तर सर्वांगीण विकास होईल किंवा काय तर बाबा मूलभूत नागरिकांच्या सुविधेसाठी आम्हाला काय तर त्यांच्याशी फंडसाठी हे करता येतील, म्हणून असं वाटतंय आम्हाला की आम्ही त्यांना याला चान्स द्यावा म्हणून.
असं का वाटतंय तुम्हाला? हां. हम्म. हां. बर, मग आता जे महायुतीचे तुमच्या प्रभागात उमेदवार आहेत ते तसं काम करतील असं वाटतंय का तुम्हाला?
अच्छा, हां, आता काय ज्या अर्थी पक्षाने त्यांना तिकीट दिले तर काय तर त्यांच्याकडे कॅलिबर आहे असं दिलं असं वाटते म्हणून त्यांना दिलं असेल तर त्यांच्यामार्फत विधायक कामं व्हावीत, प्रभागातल्या मूलभूत जे बाबा नागरिकांच्या गरज आहे तेवढं जरी काम जरी झालं त्यांच्याकडून तरी सुद्धा चिकार आहे.
आता तुम्ही प्रभाग तीन मधले नागरिक आहात, हं, नागरिकांशी तुम्ही भेटताय, फिरताय, चर्चा करताय, तर काय कसं वातावरण आहे तिथलं?
बरोबर. सध्या असं वाटते की आपल्या बाबा की बाबा जे आपल्याला रस्ते मूलभूत सुविधा देते, आपल्याकडे व्यवस्था करतील, हे जर उमेदवार आपल्याला देत असतील तर आपण नक्की त्यांच्याबरोबर राहूया किंवा त्यांच्या बाजूने आपण त्यांना कौल देऊया, आशीर्वाद देऊया, असं सर्वसाधारण जनतेचं साधारण मत आहे असं दिसतंय आपल्याला.
हं. बर, आणि kolhapurात कुणाची सत्ता येईल असं वाटतंय?
सध्या चर्चेत बघितलं तर सेना भाजपची सत्तेत महापौर व्हावा असं एक लोकांची हे आहे, इच्छा आहे की बाबा एकदा यांना चान्स द्यावा की बाबा सेनेला किंवा बी जे पीला त्यांचा महापौर करून खरोखर शहराच्यासाठी काय तर चेहरा मोहरा बदलतील या हिशोबाने जनतेमध्ये अशी चर्चा आहे साहेब.
हं. आता तुम्हाला मतदान करायचं आहे, हं?
हां.
तर मतदान करताना तुम्ही काय ठरवाल की हे हे उमेदवार असतील किंवा त्यांचे हे हे निकष असतील तर मी त्याला मतदान करेन?
म्हणजे नगरसेवकचं असं इम्पॉर्टंट काम आहे, जसे रस्ते बांधायचं, वुमन सेफ्टी असेल, वुमन एज्युकेशन असेल, जसं प्रिव्हियस मंत्री होते विजेंद्र माने नगरसेवक आणि आता प्रमोद देसाई जे उभारणार आहेत ते लोक, त्या लोकांकडे मला असं वाटतं की बघून ते लोक काम करू शकतील. म्हणजे वुमन सेफ्टी असेल, वुमन एज्युकेशन असेल, काही सवलती असेल, तर ते सगळं कलेक्टिवली काम तेच म्हणजे असं करू शकतील असं माझं मत आहे. म्हणजे एक आहे की महिलांना एज्युकेशन त्यांचं अ, पुढे त्यांचं अ, प्रोत्साहन वाढवायला अशी आली पाहिजे, आपल्याकडे काम केलं पाहिजे तसं समजून. प्लस रस्ते आपल्या kolhapurचे तर आहेतच, आधी पण रुईकर कॉलनीमध्ये जे ग्राउंड बांधलं आहे, आता जे बाग बांधलं आहे, ते सगळं बघून असं वाटतं की नाही, म्हणजे अशी नगरसेवक पाहिजे जे चांगलं काम करू शकतील असं.
एक युवक म्हणून तुमच्या नगरसेवकांकडून काय अपेक्षा असतील?
युवक म्हणून आता बघायला गेलं तर आम्हाला खेळासाठी मैदान, व्यायामशाळे व आता आम्ही शिकत आहे. यानंतर आम्हाला नोकरीची संधी किंवा काय स्टार्टअपची ऑपॉर्च्युनिटी जास्त करून पुणे मुंबईत वाटतं आहे kolhapurपेक्षा. तेच जर I T park किंवा स्टार्टअपची कंपनी जर kolhapurात आली तर आम्हाला kolhapur आमचं गाव शहर सोडून जायला लागणार नाही. आम्हाला आमच्या घरातल्यांसोबतच इथं राहून पुढं चांगलं व्या वाटचाल करता येईल.
तुम्ही एक युवा म्हणून युवा नेतृत्वाला संधी देणार का?
हो, ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की जो एज गॅप असतो तो जास्त करून युवक आम्हाला समजून घेऊ शकतात. पुढं त्यांचं प्रगतीसाठी जास्त फास्ट उपयोग होईल असं मला वाटतं. आता प्रभाग दोनमधून स्वरूप कदम आहेत, प्रभाग तीनमधून विजेंद्र माने आहेत, जे जास्त करून युवा आमच्याबरोबर आहेत. आमचे प्रॉब्लेम, समस्या त्यांनी समजून घेऊ शकतात व त्याच्यावर काही सोल्युशन काढू शकतात. महायुतीमधून ते आहेत, सो त्यांना जास्त करून संधी आम्ही प्राधान्य देऊ.